आत्मसन्मानाच्या वाटेवर पुस्तकाचे प्रकाशन खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते संपन्न. महिलांच्या यशोगाथांचा आढावा घेताना महिलांचे यश आणि सक्षमीकरणावर आत्मसन्मानाच्या वाटेवर या पुस्तकातून प्रकाश टाकण्यात आला आहे. हे पुस्तक केवळ महिलांसाठीच नव्हे तर सर्वांसाठी प्रेरणादायी आहे, असे प्रतिपादन खासदार सुप्रिया सुळे यांनी केले. लोकनेते शरदचंद्र पवार बहुउद्देशीय भवन येथे श्री गजानन महाराज शिक्षण प्रसारक मंडळ, शिक्षण महर्षी स्वर्गीयवासीय विलासराव तांबे फाउंडेशन, ज्ञानविलास व्यासपीठ यांच्या संयुक्त विद्यमाने विशाल तांबे यांच्या संकल्पनेतून ज्ञानविलासच्या हिरकणींची यशोगाथा आत्मसन्मानाच्या वाटेवर या पुस्तकाचे प्रकाशन खासदार सुळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सुळे बोलत होत्या. कार्यक्रमाची प्रस्तावना करताना नगरसेवक विशाल तांबे म्हणाले की पुस्तकाच्या प्रकाशनासाठी जागतिक पुस्तक दिनाचे औचित्य साधले आहे. या पुस्तकामध्ये महिलांच्या यशोगाथा मांडल्या आहेत. कार्यक्रमाप्रसंगी स्वतःमधील कलागुणांना वाव देऊन व्यवसायात उतरणाऱ्या यशस्वी महिलांचा सन्मान खासदार सुळे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व निवेदन पराग पोद्दार यांनी केले. यावेळी व्यासपीठावर शहर अध्यक्ष प्रशांत जगताप, माजी नगरसेवक बाळाभाऊ धनकवडे, काका चव्हाण, डॉक्टर मनीषा पोद्दार आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने परिसरातील महिला व नागरिक उपस्थित होते.
कमी जागेत जवळपास पाचशे स्क्वेअर फूटच्या शिवाजी मंदिरच्या हॉलमध्ये काकू आहे तिथं, तर त्यावेळेस आम्ही याची सुरुवात केली होती आणि मला वा- सांगायला आनंद होतोय की आज जवळपास चौदा पंधरा वर्ष सातत्याने हा प्रवास तुमच्या सर्वांच्याच साथीने हा पुढे चालत राहिला. सांगायला निश्चितपणे आनंद होतो की नुसतेच प्रशिक्षण कार्यक्रम झाले नाहीत, तर त्यातून व्यावसायिक उभारी सुद्धा या सर्व माता भगिनींनी घेतली. पुस्तकाच्या दुकानात गेल्यानंतर आपण काही रिअल स्टोरीजचं पुस्तक बघत असतो आणि मग मला वाटलं की आपल्याच परिसरातल्या या माता भगिनींनी जे केलेलं, त्यांचे कष्ट आहेत, त्यांचं जे काम आहे, त्याचं एक पुस्तक रूपी आपण हे करावं. हे पुस्तक आपल्या भविष्यातील अनेक माता भगिनींना एक प्रेरणास्थान ठरेल असा विश्वास मला या ठिकाणी वाटतो.
त्याच्यात एक महिलेनी कॅन्सरवर मात केलेली कथा ही सगळ्यांनी वाचलीच पाहिजे. त्याचबरोबर त्याच्यात काय पटकन शिकलेली फडाफडा इंग्लिश का असं काहीतरी आहे बाई आहे, कुणाला कोणाचं आहे माहिती नाही, मला आता आठवत नाही, पण इतकी गोड ती गोष्ट आहे. आणि माझा विश्वास आहे की ह्या पुस्तकाचा हा पहिला भाग आहे आणि अनेक तुमच्या कथा असतील. मी विशाल भाऊंना विनंती करीन की हे सोशल मीडियावर टाका, बाकीच्या महिलांना वाचू दे, अनुभव येऊ दे, शेअर करू दे आणि एक कम्युनिटी करा.